नमस्कार मित्रांनो, मी संकेत कडवे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आलो आपण समुद्रावर आलो. हवा खूप म्हणजे जोरात जोरात आहे, म्हणून आता आपल्याला काय भेटत नाही. तर कशाला आलोय हे, कशाला आलोय रे? चिंबोऱ्या चिंबोऱ्या खुबऱ्या असं काय ते भेटतील ते बघूया. चला, सगळी जण म्हणजे जाम जण आहेत अजून तिकडं, दोघं तिघं जण आहेत. पहिल्या खुबऱ्या सुजलने शोधलेल्या जाम, त्याच्याकडे जाऊया. तिकडे दिल्या वाटतं यांनी. आता एक चिंबोरी भेटली आपल्याला सध्यापर्यंत. हे बघा, खडकांमध्ये आलोय. हा पूर्ण खडक आहे, ह्या साईडला खडकांचा भाग आहे. आणि इकडं पाण्यान बघा किती म्हणजे कालवं बिलवं जाम आहेत, खुबऱ्या चिंबोऱ्या असं काय भेटते ते बघूया आता. चला सगळे खडक फिरूया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो. ती बघा तिकडं काका आणि करण दादा गेलेला आहे. आणि हा बघा इकडं सुजल आहे, म्हणजे हा बघा तो दिसत असेल तुम्हाला उलटा. बघा इथून एरोप्लेन उडते दिसत असेल, पण सूर्य जाम आहे म्हणून आपल्याला दिसणार नाही. कारण कालवा पण बघा पळून गेली हो. या बघा कालवाही बघा सोडून म्हणजे अशी जातात पळून कधी कधी. ही दिसत असतील तुम्हाला, ही ही समोर असते बघा, ती कालवा आहेत. त्यांना फोडायला लागतं पण कोयता लागतंय, म्हणजे आपल्याकडे कोयता नाही आहे. ए करंदा, ए या ना करंदाला बोलवा. ते फायनली बघा आता काय मिळतंय ते बघूया. चला, करंदाला तिकडे काहीतरी लागलंय, तर तिकडं बघायला जाऊ. पहिला तर खालती बघायला लागतंय. हे बघा दगडांवरून कसं चालायला लागतंय, असं चालतंय. तिथं बिल हाय, काय आहे? नाही नाही, बिल नाही, नाही आहे. आपण पण तसे तसे पकडतोय, पण बघूया. करंदा कोयत्या कोयत्या आणजा कोयत्या. हा तेच. हे बघा हे आखा बनवलंय त्यांनी, तो बिलान टाकतोय. हे बघा हातात आहे त्याच्या, काय मिलन तर नाही त्याला, तरी बघूया काय मिळतंय. आडवा झालंय ते अख्खं. चला आपण पुढं बघूया काय भेटतंय इकडं. काय इकडं तर नाही आहे, बघूया. काय ना भेटणार तर नाही, तरी पण ट्राय करू. खुबड्या तर पहिल्या उतरायला लागल्या जातं सगळ्या. काय नाही, परत बघूया आतमध्ये काय आहे. जाम आहेत काहीतरी. नाही हे काय दगड निघतान नाही. बघा इकडं हा कोण आहे, करण दादा कर इकडं बघ. अरे हो, आता वडलास ह्यो पडला असता आता क्रॉक्स घालून. फुल सेफ्टी रेटिंग मध्ये त्याला जावं लागते. म्हणजे इथची स्लिपली दगड आहेत ते बघा. बघूया काकांना काहीतरी भेटले. काका सांगितलं इकडं आहे काहीतरी, आहे काहीतरी आहे. तर आपण आता नीट आपण तर सांभाळून जाऊ दे बाबा, करंट आता गेलेला. ते बघा या अशा कुबड्या यांच्याशी जाताना पळून पाणी गेलं की यातून गेल्या, म्हणजे कुबड्या गेल्या. आता खालती एकदम पाणी गेलंय ना. आता हे बघा, हे समोर आपण समुद्रावर आहोत सध्या, किमच्या इकडं आहोत. आणि इथं गेल्या म्हणजे की एकदा गेल्या हो चिमुऱ्या, असंच असतं. ते या बघा काय काय भेटलंय ते बघूया. चला आपण तुम्हाला दाखवतो पहिले. इथून नीट, इथून तर नीटच जावायचं आपल्याला. पाणी बघा कसं भेगीतून जातोय, वावत पाणी पाणी बोल रे. तिकडं
अरे कालवा पडेल तर पैसे घेऊन ये.
किती फोडणार कालव
काय आपला ती यायला जाईल ते एवढा.
ते जाम टाइम जाईल. तुला दाखव काय भेटलं.
दोन कालवा.
दोन कालव काढली त्यांनी. कंदा तुला काय भेटतंय?
इथे पपई
काय
पपई थांबा थांबा, आता ह्या भर पाकिटमध्ये गेलं ना
की जाऊ आपण तवशे रे. बघा हे खोबऱ्या, खोबऱ्या आत्ताच भेटल्या, तर नंतर नाही. चिमुरी चिमुरी, थांबा थांबा. ही बघा इथं चिंबोरी आहे, बारकीच आहे मला वाटते. अरे नाही, ये चिंबोरी आहे.
भेटले.
नाही नाही नाही, इथंच आहे. ये ये ए ये चिंबोरी आहे.
कुठे आहे?
एवढी एवढी तरी असेल, बारकी आहे. दिसली आहे मला, दिसली. हे बघ या इथं. मी जास्त नाही हात टाकणार होतो, तुला बोलवलं असतं तर पळाली असती.
काय कुठं आहे?
ह्या विलन गेली आहे इथं कुठेतरी. बघ बघ पेटते काय कौशल मी हो. अरे आता मा हातासमोर होती. तर बारकी त्याला चिंबोरी शोधून दिली आहे. या बघा इकडे खरप्या लपल्या दिसत असेल तुम्हाला. तर खारप्या लपल्या त्या बघा समोर,
अरे पुढे मिळत नाही पण.
इथं खारप्या लपल्या. चला बघूया. ते इथं खारप्या लपलेल्या आहे, तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन.
इकडे बिल आला.
त्या बघा पालाल्या, म्हणजे बारक्या चिंबोरे त्यांना बोलतात. शेवाल तर खूपच आहे, म्हणजे नीट एकदम सिक्युअरपणे जातोय मी.
इथे शेवट जाम हे तिखट आहे, तिखट आहे जरा. हो हो.
हो ते इथं लपल्यान बघा, ते बारक्या चिंबोऱ्या गेल्यान जाम खालांमध्ये. इकडं आण, इकडं आण. तू धरून राहा कॅमेरा, कारण ना मी काढतो तर. हे धर, कॅमेरा धर. मम्मीचा फोन आलाय, कट. पहिला उचल, पहिला काय आलाय बघ. हो ती चिंबोरी तर भेटली ना आपल्याला. काय नाही इथं तर एवढ्या भेटल्या ना. बघूया आता काय भेटतंय. एकच तिकडं बाबांना भेटले बारकी धामुनी काहीतरी बोलतात त्याला. ते बघा.
माझी मूठ भरली तिथं होते कुठे.
हा चांगली आहे तरी, तेवढी तरी.
लांब बोलली.
येऊ तशी.
पाय तर नीट ठेवलं मी, आता पडलो असतो जस्ट. या बघा इकडून पाणी वाहतंय कसं काय माहिती उलट्या साईडला. खुबरे या दगडांवर नाही हो, तिकडेच आहेत खुबऱ्या. तो कसला मासा आहे, काहीतरी मासा आहे काय माहिती. आपल्याला शेवालीवर ग्रीप भेटते चपला आपल्या एवढ्या म्हणजे आपल्या हाय चपला त्यातल्या ग्रीप भेटते म्हणून आता आरामात चालू शकते. बघा स्लिप तर होत नाही, तर 12 आहे तेवढा. आणि आवाज पण तुम्हाला नीट ऐकायला नाही तसं. हे बघा हा समुद्र पूर्ण समोरचा साईड समुद्राची. तर हे समुद्र आहे आणि इकडं आहे खाली वरती काय तर भेटत नाही ना आता, काय बोलणार. इकडं बघूया चला, दगडांखाली म्हणजे दगडांखाली भेटतात, तर दगड चेक करायला जाऊया चला. फायनली दगड चेक करूया. आता सेकंड इनिंग म्हणजे दुसरा टाइम चालू आहे, दुसऱ्या टाइमला मजा येते पण खूप. आपल्याला आता पावसाळ्यात बघा वीरांच्या हो फोडायला लागतील. ए कालवांना तुला फोडायला लागतील, काहीतरी कोयता पाहिजे. हे बघ किती आहेत काय खूप आहे ना. हो ते पण करतोय. हे बघा कालव हाय चांगली, म्हणजे मधली मधली पळून गेलीच नाही तरी हाय तेवढी. ही बघा फोडली तर होती नाही बघ.
कशाने पडत दगड आहे का बारका?
आ कोयता कोयता पण त्याला एक सुजलला बोलव तिकडून घेऊन. बघा फायनली बघूया काय. हो, आलो आलो. तर कालवं तर जाम आहेत पण तर काय भेटायचं नाही मला वाटतं. चिंबोऱ्या बारीक आहेत, खरप्या काय त्याला बोलतात ते, त्याच आहेत सगळ्या चिंबोऱ्या. बघा आणि इथून करंजा जास्त सरकते आपल्याला मला वाटतंय. सेट केला कॅमेरा लागतोय बघूया. नाही एवढीशी आहेत ना चलो तरी बघूया आपल्याला काय भेटतंय. फुल मज्जा येते इथं, म्हणजे समुद्रावर असं वाटतंय ना. काय भेटलं इथे ना आपल्याला तरी फिशिंगला यायला पाहिजे एकदा, मजा येते. ते काहीतरी हाय वाटतं ती बघा, म्हणजे इथं हाय काय मोठी आहे करंजा, थांब मोठी आहे, गेली गेली ह्याच्यात मध्ये, ह्याच्यात मध्ये लाल एकदम लाल आहे बघा. इकडं गेले आतमध्ये, लाल कलरची चिंबोरी एकदम. इथं इथं आताच गेली जस्ट, लाल होती. हे तर सोल खूप आहे. ही काय आहे हे वरती चढली बघ दिसते, मोठी आहे.
टाक खूप. हा, थांब, थांब, थांब.
नाही नाही
नाही ना, बारकी आहे. आता येईल बघ.
ती बी या साईडला गेली, मोठी आहे काय हो?
ही बघ, ही बघ, इथं आली.
आली. हे बघ, हे बघ, हे बघ, संकेत, संकेत, हे बघ, हे बघ, हे बघ, दाखव, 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 दाखव.
ती बघा नाही जाम खालते रे,
गेली. नाही, बघ समोर आहे दिसून इकडून.
इकडून दिसत नाही पण यांना.
मी पकडू शकते हिला हात टाकून.
हात नको थांब.
पकड ना.
चावल वगैरे.
आली का? नाही हो, बारीक आहे हो.
बारीक आहे, तुमच्या एवढीच आहे.
एवढी बारीक आहे नाही, जाम बारीक आहे हो.
थांब, बादलं बादलं मी पकडतो. मग धर धर धर, ठीक आहे, बादला काढू
बदल.
ते एकच आहे, बघूया.
दोन आहेत त्या.
दोन आहे, तो एक मोठी आहे, मी बघितली, थोडीशीच मोठी आहे, म्हणजे आपल्या साईजमध्ये तेवढीशी, गोड्या चिंबोऱ्यांपेक्षा पण बरी.
घालू घालू अजून. या दगडाखाली आहेत ना,
तो हालत ना.
दगडाखाली आहे पायकाड.
ते दगड नाही का काय?
तर बघूया काय भेटते आपल्याला.
दगड जड झाली तो.
इकडं तर आहेच, बघूया काय आहे.
कुठे
दगडा खाली माझ्या हातात.
बाजू बाजू.
पाणी कसला उडाला
उद्या पण भेटली ना दगडाखाली पलटी मारल्यावर. ठीक बघ आपली
त्या दगडाखाली गेली ना.
हे बघा, बघे बघे.
पायकड पायकड,
कुठे कुठे
अरे
तीच हो तीच. हे बघा भेटली भेटली
अरे वा काका,
एक. मग तीच बोललो मोठी आहे. हे बघा, दाखवा दाखवा इकडे दाखवा.
दाखव दाखव दाखव, हे बघा कॅमेरा.
हे बघा कसली आहे, भेटली आहे एक मोठं, थोडीशी तरी भेटली, काम झालं.
मला आपला वाढून
मागं सुटून आपण बोलते तेवढी साईज तरी भेटली, पण आपला बाद झाला, तेवढा तरी काम झाला.
एवढे मोठे वाटले आहे ना. उद्या तर भेटतील.
खोबरा चिंबोरे बारके आहेत तर खरं काय त्याला बोलता खावलं इथे. काय कालव
अशा भेटवायचे.
मी बोललो ना मगाशी, दिसली मला हो एक बार.
ही बघा. हो, ही पकड.
बाजलं बावलं पलटन जामू.
म्हणजे आम स्पीड असते त्यांना, स्पीड असते त्यांना.
थांबवले हो. काय बोलतात त्याला?
खरप्या खरप्या नाही कुठे असते काहीतरी बोलायचं आहे, म्हणजे एवढा तर समजत नाही. आपण दुसरी गाडी आहे शोधायला, चला. ती स्पीडला म्हणजे पळतात, म्हणजे त्यांची स्पीड किती असतात नाही बघा. करण दादा इकडं मस्त सोबत. इकडं तर कायच नाही दिसत आपल्याला. मासे नाही आपल्याला, चिंबोरे शोधायला आले, चिंबोरे आणि कुबरे. तेवढा तरी काम झालं. पाणी जरा वाहते.
आला एवढे मोठे वाटले नाही तिथे.
अरे मी बघितली हो मागाशीच,
दगड बिगड जाम.
म्हणजे 2-3 तरी अशा भेटून देच ना आपल्याला. तसं काय नाही भेटलं तर बघ करण तो बाय मस्त.
बरोबर.
यो का
माझ्याच लग्न दाखवते बिल वाटते का काय?
हे दगड उलटली ना तेवढे पटापट भेटतील तुला.
हे बघ नाही दगड बोट काय ते ते बिल वाटते का बघ.
फक्त ते हे आहे
बघ हे बघ, हे बघ कालवण तिथलं
उभ्या बघा रे, त्या नको बघ, त्यांच्या नादाला नका.
इकडं काय नाही.
याला उलटलेला, याला उलटलेला
काय नाही, दगड उलटल्यावरच भेटतातच त्याच्या.
नाही.
नाही
सगळं दगडांना नाही.
मग काय यो पालाली बारीक होती एकदम, एकदम बारीक साईज आहे ही बघा.
याच्यात काल आहे.
नाही नाही गेली वाट.
अरे ना बोलतो
इथून पाणी येते म्हणजे वाहवत येते नीट आहे आरामात.
ए सावकाश चला, 60 सटका लावते. बुटांचा बंद लाव.
कालवा नाही रे, कालवा सगळ्या फोल्डला इथं ते काय चालू आहे?
इकडे आहेत भरपूर.
नाही.
आम्हाला भेटली.
रंग पाहिलं पाहिजे.
तिकडं समुद्राच्या दिशेने आलोय. या बघा किती पल्लाले हो, पलाले. या बघा किती, हे बघा दिसतंय तुम्हाला, दाखवले असते. या बघा समोर आता पाण्याच्या दिशेने पळाल्या
हो, आता आम्ही पण मगाशी आलो तेव्हा पण पळाले हो.
खूप सारे आहेत, म्हणजे पाण्यामध्ये पालतात.
अहो मगाशी आलो तेव्हा पळाले बघा.
तर कॅमेरा धर, कॅमेरा धर, झूम कमी कर, नीट धरून मी चाललो. इथंच थांबू
सुजल साईडला.
आई साईडलाच नाही उचलत फक्त मला. मी आलो इकडं. हा बघा याच्या खालती होते आता
हे ते बघ काय आलाय सुजल, ते बघ ते बघ ते बघ.
हे बॉल आलाय, बॉल काढून घे.
जा जा घेऊन ये, घे जा घे जा.
आरामात जा, हलू हलू.
आरामात, एकदम सावकाश जा, एकदम सावकाश जा, सावकाश.
अरे तिखट झालं हो. तो बघ.
ते बघ
ते इकडं पारवे त्याच्यामध्ये
हाय काय दिसतंय?
तुझा करून आता आता दिसली मला पालाली
बरे हाय. बरे आहे का रे?
हाय हाय
ते आहे.
या साईडला काय एवढीच आहे.
हाय हाय
ते बघ काय
हाय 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 बघा बघा. आईला
आईला जाऊ.
बोल.
होती होती साईजची होती हो.
तुमचं लक्ष नाही,
साईज ती जरा कमी करा.
तुमचं लक्ष नाही रे.
ते जाऊन दे, एक तर गेली आपण बघायला मिळेल तसं. एक गेली या साईडला बिलात माहितीस,
ते माहिती नाही यहाँ पे. हाय दिसतंय. उलटी दाखव, उलटी दाखव ते. हे उलटी दाखव.
या साईडला तर नाही आहे. बघूया काय आहे. इकडं तर आहे, बघूया नंतर पुढच्या दगडावर. चला बघू इकडं काय आहे ते. तुम्हाला असं दिसत नसतील म्हणजे धावताना, कारण स्पीड त्यांना एवढी आहे ना, हल्ल्या तर जागेवरून पालताना त्या, म्हणजे एवढे फास्ट आहेत.
जाम फास्ट.
हे बघा ह्या एक बिलात आहे, गेली आतमध्ये, म्हणजे बिलातच आहे. बघा समोर बिल आहे एकदम बारीक, त्यात एक होती बिलात चिंबोरी. ए या बिलात
आईला दोन. आई अरे अरे
हे बघा करंदा करंदा दा फायनली. ए उठ ते मधून शिकाट
हे का आणलास?
अरे साईडला चल.
फेक.
कशाला तर टाकून दे.
सगळे हवे ह्याच्यात आहेत. अरे दोन तीन होते हो, तीन होते खूप.
दोन हजार रे मोठा आहे.
तीन तीन काहीतरी बोलतात,
अगोदर माहिती असतं ना. तू पलतेस कुठं?
मी नाही कुठं बोलला.
इकडून तिकडून हुसकाव.
तिथून कुठला हे बैल आहे?
नाही हुसकाव दाखवतो तुला.
काय जायचं?
खालून ढकल.
नाही, इकडे जागाच नाही.
पळाले तर पळाल्या कुठं त्या. इकडं अजून पण सुजलच आहे बघा, सुजलला त्या मस्त आल्यात. ते फुटबॉल घेऊन चांगलं चांगलं म्हणजे हाताला असं वाटतंय खाचलंय थोडं थोडं बघा,
माझी बघ.
नाही रे, त्या नाही मिळत.
समजणार ना आपल्या हाताला.
मग त्या दिलेल्या म्हणजे इथं फक्त अडवले असतात तर इथं मी पकडते, अडवल्यात पण नाही तुम्ही.
शी गाडी काय बघ फक्त.
आली
आले आले.
नाही गेले ते खाली.
पाण्यात हो, त्या पाण्यात.
एकदम नाही पळायला की दिसणार नाही, दिसणार फक्त काय.
काय
बिल नको रे. आता शोधली नाही ते बाजूला बिल बघ आता हाय की नाही. ए फोडशील काय?
यो दगड हलवा,
उठून ते नाकवाचा आहे, नाकवाच्या कंडलीचा आहे. राई राई नाव लिहिलं राई.
यो दगड हलवा लागल.
चल.
हे हलून बघा एकदा दगड
ते ना त्या पण भेटले असते बाजूला.
कसल्या लाईनी उठल्या हाताला कालव्यांच्या. आणि आपण आहोत सध्या म्हणजे पाण्यात. बघा सुजल ये ह्याला काय भेटते आणि काय नाही. बोल कुठं?
बाबू सगळं चिंबोऱ्या बघा, काकाने मस्त आयडिया सांगितले पकडण्याचा.
बारक्याची यांना स्पीड किती आहे, तर करून धावतात ते.
हे बघ आपण शोधून द्यायच्या.
काका शोधतील काय?
तू पण दगड हलव, कॅमेरा धर यो, नाही तर
हो, तिकडे ते बरं घालायचं.
थोडक्यासाठी इथं म्हणजे खोल खड्डा आहे वाटतंय. तरी उतरून बघूया, जाम खोल नाही वाटत ना, एवढाच आहे
तीन काही येत नाही.
गॅप आहे एकदम म्हणजे पाण्यासारखा. इथं पाण्याच्या आतमध्ये काय आहे बघा, यो बघा असं पूर्ण आहे. हे पाण्याच्या आतमध्ये येतात चिंबोरे. आता पाण्याच्या आतमध्ये असतात, म्हणजे भरती असते त्या पूर्ण. आणि जेव्हा ओटी लागतं तेव्हा सगळ्या चिंबोऱ्या पाण्यात येतात परत. चला तिकडेच जाऊया परत. जाम मोठी व्हिडिओ होणार आहे मला वाटतंय, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता चला तिकडे त्या साईडला जाऊया,
पेट्रोल टाकायला ते खाली होतं
ते तिथंच आहे. फायनली बघूया, चला तिकडं. तिकडून जा सुजल, तिकडून जा.
कुठं?
ते इकडून आपण सध्या चाललेलो होते बघा, उन्हाचा प्रकाश येत मस्त. कामत बीच, कामत बीचवरच सध्या बीच नाही, खडकावरच आहे. खूप खडक आहे तिथे.
बाबा
याच्या नाहीत काय माहिती नाही, आता बघूया. चला third and last ending point म्हणजे बघूया.
अरे तुझ्या शोधून का नुकतीच आता आले.
नाही ठीक जातोय मी, कोंबड्या शोधतोय तसं.
एवढ्या उंच नाही.
एवढं मस्त पाणी.
मग भरतोय, दिसत पण ना तेवढे तरी. आता पाणी बघ केवढा, म्हणजे वाटला नव्हता एवढी खडकाई.
डबल पाणी येतं.
हे बॉल सोडून दे.
आधी त्याला बोललो बॉल सोडून दे, त्याला सोडला नाही, त्याला मधीत फेकूया त्याला.
हवा सोडू का त्याची भेट? ए हवा सोड त्याची, हवा सोड. आता येईल परत कोपऱ्याला.
तो तिकडं फेकला, जाऊन दे.
अरे हवा सोड मग, हवा कोण
तिकडं हाय काय बघूया. चला येऊ दगड उचलतो. म्हणजे एवढ्या फास्ट आहेत ना, चतुर चला कसं बोलत तरी चालत एक्सपर्टच लागतं. आणि परत कालवा ते नसते तर विषयच सोडून द्या, ते असते तर म्हणजे विषयच सोडून द्या. पाण्याशी येतोय इकडं पाणी पूर्ण पायाखाली.
अरे बाबा, आ, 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 आ. चिंबोरी एवढी मोठी.
कुठं खाली चिंबोरी?
थांबा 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 बाबा थांबा, इथं मोठी आहे
हे द्या,
कुठं घेतली?
ती, लाल मधली आहे. ती ठेवून.
घेतली घेतली.
हा नाही थोडी वेगळी आहे.
ही खारी आहे, ही खारी.
नाही मागाशी भेटली ती आहे मोठी आहे, एवढी मोठी आहे.
हे बघा, यो घाबरते म्हणजे एवढा का घाबरलास सांग ना.
अरे मग साप वाटलं.
आत करंदा बिल आहे तार हे घेऊन येते आखी. ये इकडं आहे मोठा बिल. इकडं तर चांगल्याच भेटायला लागल्यात म्हणजे.
अरे या पकड, ही पकड
आणि खाऱ्यांना जास्त स्पीड नसतं ना बाबा.
ए करत नाही, बघ ही पकड आहे.
बिलान गेली ना ती.
अरे मी एवढीशी बघून गेलो रे पकडावला, ती निघाली मोठी.
खरप्या असं नाव आहे त्यांचं.
दिला नाही पकडला.
इकडं आपल्याला कॅमेऱ्यामध्ये नीट दाखवता नाही, एका हाताने पलटायचं आणि एका हाताने काय. कॅमेरामॅन करंदाला राहुल तर तो राहत ना, तर बघूया त्याला विचारतो परत. ए करंदा कॅमेरामॅन राहा ना. ए ए कॅमेरामॅन राहा. अरे त्याला विचारतो परत एकदा, जवळ नेऊन देतो कॅमेरा, तो डायरेक्ट टेन्शन ना आपल्याला. हे तर हजर. अरे मी उचलतो, तू फक्त कॅमेरा दाखव, बाकीचं काय नको. मी पकडतो, तू चाले बटन दाबशील बघ. नाही आवाज आला ना,
पाया पडल बघ.
इकडे इकडे कुठे चालला, इकडे ये ना.
इकडे तू.
दगड पलटत जाऊ असं का?
इकडे बघायला, इकडे जाम दगड आहेत.
भेटतो इकडे ये तू, तिकडे जाऊ.
उशीर जायला लागला.
मित्रांनो, पलतोय तिकडे लांब लांब, डबल सीट लावला आम्हाला. हे बघ मित्रांनो, ह्या आहेत कुबऱ्या. हे बघा समुद्री कुबऱ्या, ह्यांना समुद्री कुबऱ्या बोलतात.
परत बोल, परत बोल.
आता इथंच आपण उचलूया त्याला, दगड हलवूया थोडीशी. ना हलणार, चल आपण दगडांमध्ये चल. इकडे इकडे ठेवायला का आणलंस की नाही?
असं दिसली तर बघ रे, नाही पप्पांची पिशवी.
मी इथं ठेवलं ते बघ, ह्या दगडावर लक्षात ठेव.
जातील तशा त्या.
थोडा वेळ पडते रे ते, इथं तर नाही आहे. बघूया पुढच्या दगडावर जाऊया. चला सांग मला फक्त, तू नुसता फिरत बसतो म्हणजे काय?
मी बघतोय कुठे भेटतोय.
अरे गोड्या चिंबोऱ्या पण ते मोठे असतात, आता भेटत नाही ना ह्या साईडला चिंबोऱ्या.
हे घे, चल, हे घे, घे.
काय कॅमेरा मी घेऊ?
ओके.
तर मित्रांनो हे बघा, करण दादाने मला कॅमेरा दिलाय. आता बघूया काय भेटतंय आणि की नाही. तर तिकडंच जाऊया, चला पुढं, नंतर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो ही बघा गोडी खारी चिंबोरी सॉरी एवढीशी भेटते. आता काय आपल्याला भेटत तर नाही.
थांब थांब, दाखव
हे बघा, हिला बोलतात खारी चिंबोरी आणि ती वेगळी असते, ती लाल कलरची, त्याला खुरपी बोलतात. तर चला ही घेऊन जाऊया. आता काय एवढी एवढीशात पण आपल्याला उपयोग चालवायला लागते.
दाखव मला, माझ्या हातात दाखव.
दिसतं ना थोडं थोडं. ठीक आहे, तुळशी इकडं आहे का बघून दे म्हणा. इकडं तर नाही आहे, एकदा भेटले आपल्याला. ही बघा साईज मध्ये म्हणजे थोडीशी साईज आहे, तरी बघूया पुढं काय भेटते. म्हणजे ते हलत होते जागेवरून, मी तिथं हात टाकायला गेलो, जमतेम भेटली बघा.
नाही.
उगाचच पाणी गडून प्यायला. कशी आवाज करते बघा, फुट फुट असा आवाज करतो.
इकडे इकडे दे.
तुम्हाला व्हिडिओ आवडली असली तर लाईक करा, कमेंट करा. बाय. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.